आज आपण गॅस, ओव्हन, मैदा काही न वापरता असा मऊ सॉफ्ट असा केक बनवला आहे, व्हॅनिला केक. तर चला, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकही करून घ्या. चला आपण सुरुवात करूया. थोडंसं आपण दूध घेतलेलं आहे वाटीमध्ये, त्यामध्ये 2 चमचे साखर घालून घेणार आहे. साखर वितळून आपण दूध साईडला ठेवून घेणार आहोत. 1 कप इतकं व्हिप क्रीम घेतलेलं आहे. मला अजून दुसरा केक बनवायचा आहे म्हणून मग मी जास्तचं व्हिप क्रीम घेतलेलं आहे. बघा, व्हिप क्रीम एकदम आपलं मेल्ट झालेलं आहे. क्रीममध्येच आपण 4-5 ड्रॉप व्हॅनिला एसेन्स घालून घेतलेलं आहे. क्रीम आता आपण व्हिप करून घेणार आहे. बघा, आता क्रीम छान घट्ट झालेलं आहे. तुमच्याकडे टर्न टेबल नसेल तर असं एक पातेलं घ्या, त्याच्यावर अशी एक प्लेट ठेवा आणि तिला अशी आपण गरगर फिरवू शकतो. आता मी ते टर्न टेबल घेतलेलं आहे, त्यावर एक बेस घेतलेला आहे. 4 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहे आणि त्याच्या कडा आपण सुरीने काढून घेणार आहोत. या ज्या साईडच्या कडा निघालेल्या आहेत या आपण ब्रेड क्रम्स म्हणून उपयोगात आणू शकतो. आता बेस घेतलेला आहे आणि बेसवर आपण थोडंसं क्रीम लावून घेणार आहोत, जेणेकरून आपली जी ब्रेडची स्लाइस आपण ठेवणार आहोत तो इकडे तिकडे सरकणार नाही. वरून थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण जे दूध बनवलेलं आहे साखरेचं, ते दूध आपल्याला यावर स्लाइसवर टाकून घ्यायचं आहे. दूधऐवजी तुम्ही पाणी पण यूज करू शकता, पण दूध टाकल्यामुळे छान अशी चव येते म्हणून मी ते दूध यूज करते. आता आपण यावर क्रीम पसरवून घेणार आहोत. क्रीम असं पसरवून घ्यायचं आहे. यावर आपण दुसरी स्लाइस ठेवून घेणार आहोत आणि वरून हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. नंतर त्यावर चमच्याने आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकून झाल्यावरती आपल्याला परत क्रीम पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे क्रीम पसरवून झालं की तिसरी स्लाइस ठेवायची आहे. परत त्यावर प्रेस करून दूध टाकून क्रीम पसरवून घ्यायचं आहे. नंतर आपण चौथी स्लाइस पण ठेवून घेणार आहोत. आता आपण शेवटची चौथी स्लाइस ठेवली, त्यावर पण दूध टाकून घेणार आहोत आणि आता आपण त्यावर क्रीम लावून सर्व बाजूने क्रीम असं पसरवून घेणार आहोत. बघा, आता आपल्याला क्रीम असं मस्तपैकी लावायचं आहे. चारही बाजूने क्रीम सेट करून घ्यायचं आहे. बेसवर जे एक्स्ट्रा क्रीम लागले आहे ते आपण टिश्यू पेपरने पुसून घेणार आहोत. बघा, मस्त आता आपला रेडीमेड केकसारखा केक दिसत आहे. आता आपण यावरती डेकोरेशन करून घेणार आहोत.
इथे एक नोझल घेतलेला आहे आणि पायपिंग बॅग घेतलेली आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही एक कॅरी बॅग पण घेऊ शकता, जी आपण दुधाची पिशवी, मिठाची पिशवी येते ते पण यूज करू शकता. इथे मी कलर यूज करत आहे. थोडं क्रीम घेतलेलं आहे, त्यामध्ये एक ड्रॉप इतका आपण कलर घेतलेला आहे. हा जेल कलर आहे, त्यामुळे अगदी कमी लागतो. त्यामध्ये आता थोडंसं क्रीम घेतलेलं आहे आणि क्रीम छान फेटून घेणार आहे. फेटलेलं क्रीम पायपिंग बॅगमध्ये एका साईडने भरून घेणार आहे. तुम्ही कुठलाही एक कलरसुद्धा वापरू शकता किंवा प्लेन व्हाईट कलरसुद्धा वापरू शकता. आता साईडने व्हाईट क्रीम भरून घेतलेलं आहे आणि आता आपण ही क्रीम खाली असं दाबून घेणार आहोत प्रेस करून. आणि आता आपण कोनने आपल्याला हवी तशी डिझाईन यावर करू शकतो. बघा, मी एकदम सिंपल अशी डिझाईन करते जी सहज कोणालाही जमेल, बिलकुल इझी अशी डिझाईन केलेली आहे. एखाद वेळेस असं सहज म्हणून सुद्धा आपण असा केक घरी बनवून मुलांना खायला देऊ शकतो. बघा, आता थोडा क्रीम शिल्लक राहिलेला आहे, त्यासाठी मी त्यापासून खाली डिझाईन बनवून घेणार आहे. केक कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.